हा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. नाही, ती खाली सुपारी येते. हा, तर जरा आंब्याजवळ येतं, आंब्याजवळ तिकडे पसर. म्हणजे निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
भोगावती सहकारी साखर कारखान्याचा 67वा गळीत हंगामाचा शुभारंभ या आज ठिकाणी आज या कारखाना कार्यस्थळावरती कारखान्याचे विद्यमान संचालक अक्षय कुमार अशोकराव पवार पाटील यांच्या या सुविधी दापन यांच्या हस्ते आज संपन्न झाला. त्यानिमित्तानं या ठिकाणी संपूर्ण संचालक मंडळ आणि संचालक मंडळ आपल्यासोबत आहेत. या कारखान्याचे विद्यमान चेअरमन SA Patil तथा प्राध्यापक शिवाजीराव आनंदराव पाटील यांच्या प्रतिक्रिया घेऊया. साहेब, आजच्या गळीत हंगामाच्या शुभारंभानिमित्तानं सभासदांना काय आवाहन कराल?
आजच्या 67व्या भोगावती साखर कारखान्याच्या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या सभासदांना विनंती करतो की या साखर कारखान्याचं यावर्षीचं 6 लाखाचं गळीत हंगामाचं आम्ही जे टार्गेट ठेवलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी कारखाना प्रशासनाच्या वतीनं ज्या प्रकारची यंत्रणा आवश्यक आहे ती सर्व यंत्रणा या ठिकाणी आम्ही तयार ठेवलेली आहे आणि 26 तारखेच्या दरम्यान हा कारखाना पूर्ण क्षमतेनं चालू करण्यासाठी आम्ही सगळी तयारी ठेवलेली आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये असणारा आपला संपूर्ण ऊस हा साखर कारखान्यांना सभासदांनी पाठवणं अत्यावश्यक आहे. कारण या साखर कारखान्याची आता सध्याची जी परिस्थिती आहे त्यातून आपल्याला जर बाहेर पडावयाचं असेल तर निश्चितपणानं जेवढं क्रशिंग जास्त होईल तेवढं सहकार्य आपल्याला होणार आहे. आणि म्हणून संपूर्ण प्रशासनाच्या वतीनं मी सर्व सभासदांना विनंती करतो की आपल्या शेतामध्ये आपण अगदी आपल्या मुलाप्रमाणे जपलेला जो ऊस आहे तो या साखर कारखान्याला पाठवायची व्यवस्था करावी. कारण त्या ऊसाचं असणाऱ्या प्रत्येक टनाचं 1 रुपयापर्यंतचं बिल या ठिकाणी कुणाचंही शिल्लक राहणार नाही, ती द्यायची जबाबदारी ही आमची असेल. त्याचप्रमाणे तोडणी ओढणी वाहतूक करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची आणि त्या कंत्राटदारांची सुद्धा बिलं ही वेळेत देऊन आम्ही सहकार्य करणार आहे. तरी कुठल्याही अफवावरती किंवा चुकीच्या गोष्टीवरती विश्वास न ठेवता हा साखर कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहणार आणि त्याच्या वतीनंच हा आपण चालवणार. त्यासाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन हा साखर कारखाना वाचवूया, पुढं जाऊया, असे आपल्याला या गळीत हंगाम शुभारंभाच्या निमित्तानं विनंती करतो.
दरवर्षी ऊस हंगामात दराचा तिढ्याचा एक प्रश्न असतो, काय सांगाल म्हणजे यावेळच्या दरात?
साखर कारखान्याच्या दराच्या संदर्भात कारखाना सुरू होत असताना कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली एक प्रत्येक वर्षी बैठक होते.
आणि त्यातून जो काही सर्वमान्य असा तोडगा निघतो, जो तोडगा निघेल तो दर देण्यास आम्ही सर्वजण बांधील आहोत, त्यात कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही मी या ठिकाणी देतो.
आणखीन एक दरवर्षी म्हणजे आत्तापर्यंत इतिहास बघितला तर ऊस तोडणीचा एक कार्यक्रम विस्कटल्यासारखा असतो. त्यावेळी काय विशेष कारवाई केली आहे का आपल्या भोगावती साखर कारखान्यामार्फत?
निश्चितपणानं यावर्षी ऊस तोडणीमध्ये थोडीशी सुसूत्रता यावी यासाठी जरी आम्ही ॲडव्हान्स देत नसलो तरी कारखान्याच्या नियमाप्रमाणे काम करणाऱ्या तोडणी ओढणीवाल्यांना एक वेगळ्या पद्धतीचं इन्सेंटिव्ह, उत्स्फूर्त असं सहकार्य करायचं आम्ही जे नियोजन केलेलं आहे ते त्यांना पटवून दिलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी जवळजवळ 40% यंत्रणा या आपल्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसेल आणि सभासदांचा नोंद केलेल्या तारखेप्रमाणे कारखान्याला ऊस येईल, त्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असा आम्ही प्रयत्न करतो आहे.
या गणित हंगाम शुभारंभ प्रसंगी व्हाईस चेअरमॅन राजेंद्र कवडे, कारखान्याचे माजी चेअरमॅन धैर्यशील पाटील कौलवकर, शेखा पक्षाचे ज्येष्ठ नेते केरबाभाऊ पाटील, संचालक BA Patil यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व संचालक मंडळ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी संचालिका उदयानी देवी साळुंके, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, बाबासाहेब देवकर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमॅन विश्वनाथ पाटील, रघुनाथ जाधव, सर्जेराव पाटील हळदीकर, मल्हार सेनेचे बबनराव राणगे, शिवसेनेचे भरत आमटे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अभिषेक डोंगळे, तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, सुशील पाटील कोलवकर, परितेचे सरपंच मनोज पाटील, सुरेश कुसाळे यांच्यासह आजी माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. स्वागत प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी केले. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील यांनी केले. अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.